नमस्कार मित्रांनो, Shegaon Liveमध्ये आपलं स- मनापासून स्वागत आहे. खामगाव नगर परिषद सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये रंगत वाढत चालली आहे. आज नामांकनाचा महत्त्वाचा दिवस आणि आज सहा जणांनी अर्ज दाखल करून निवडणुकीचा माहोल आणखी तापवला आहे. खामगाव आजच्या दिवशी एकूण सहा उमेदवारांनी आपली नामनिर्देशन पत्रे दाखल केली आहेत. प्रत्येक प्रभागात नवी समीकरणे, नवे चेहरे, काही जुने आणि अनुभवी चेहरे दिसत आहेत. आज अर्ज दाखल करणारे उमेदवार पुढीलप्रमाणे: सय्यद अझरुद्दीन सय्यद निजामुद्दीन, प्रभाग आठ ब. शहा बबलू शहा जहीर, प्रभाग दोन अ. खान परवेज शहानज खान, प्रभाग बारा ब. मोहम्मद सुलतान आरिफ, प्रभाग बारा ब. वंदना किशोर वानखडे, प्रभाग पंधरा ब. महिला. खान नसीम बानो करीम खान, प्रभाग दोन ब. वेगळी. प्रभाग आठ ब येथे सय्यद अझरुद्दीन यांच्या अर्जामुळे स्पर्धा उभी राहण्याची चिन्हे दिसत आहेत. प्रभाग दोन अ शहा बबलू यांच्या प्रवेशाने या प्रभागात नवीन राजकीय चर्चा रंगू लागल्या आहेत. प्रभाग ब बारा ब दोन उमेदवारांनी अर्ज भरल्याने या प्रभागात चुरस मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता. प्रभाग पंधरा ब महिला राखीव वंदना वानखडे यांच्या अर्जामुळे महिला शक्तीचा सहभाग या निवडणुकीत अधिक ठळकपणे दिसतोय. प्रभाग ब प्रभाग टू ब खान नसीम बानो यांनी अर्ज दाखल केल्याने अलीकडे शांत असलेला हा प्रभाग आता चर्चेत. या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान डॉक्टर रा रामेश्वर पुरी, निवडणूक निर्णय अधिकारी व उपविभागीय अधिकारी प्रशांत शेळके सह निर्णय अधिकारी व मुख्य अधिकारी खामगाव नगर परिषद तसेच सर्व सहाय्यक अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक, नियोजनबद्ध आणि काटेकोर रीतीने पार पडल्याचे चित्र दिसून आले. शहरात राजकीय चर्चाची लगबग, गट तटाची हालचाल, काही प्रभागामध्ये उमेदवार बदलण्याची शक्यता आणि मतदारसुद्धा या निवडणुकीकडे उत्सुकतेने वाट पाहत आहे. सर्वत्र एकच चर्चा, खामगाव नगर परिषद कोणाच्या हातात? Shegaon live तुम्हाला प्रत्येक छोटी मोठी अपडेट वेळेवर पोहोचत राहील. खामगाव नगर परिषद दोन हजार पंचवीस निवडणुकीचे विश्वसनीय अपडेट सर्वात आधी पाहायचे असतील तर Shegaon live channel subscribe करा. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तुमच्या एका शेअरने माहिती पोहोचेल योग्य लोकांपर्यंत. आमच्या पेजला फॉलो करा, कारण इथे मिळतात सत्य, वेग आणि विश्वासाच्या बातम्या. मी आहे तुमचा Shegaon Liveकडून मी आहे तुमचा मित्र Shegaon Liveकडून. पुन्हा भेटूया नया अपडेट. तोपर्यंत नमस्कार.